नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये मी तुम्हाला रोजगाराविषयी उपलब्ध झालेल्या संधीची माहिती सांगणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालयात माळी या पदाकरिता पात्र व इच्छुक उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहे. विद्यार्थी मित्रांनो, याचं वेतन चांगलं आहे. वेतन तुम्हाला पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे पर्यंत मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याची शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, वयोमर्यादा काय असणार आहे, याविषयी आपण समोर व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहूनच घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून घ्या आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. समोरच बेल आयकॉन आहे, त्याला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोकरीविषयक उपलब्ध झालेल्या संधीची माहिती आपल्या व्हिडिओ मार्फत तुम्हाला आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळत राहील. तर चला तर मी व्हिडिओला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण वयोमर्यादा पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, वयोमर्यादा पाहून घेऊया. खुल्या प्रवर्गासाठी किमान वयोमर्यादा अठरा व जास्तीत जास्त अडतीस पर्यंत, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व इतर मागास प्रवर्गासाठी अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत, शारीरिकदृष्ट्या दिव्यांग उमेदवारासाठी अठरा ते पंचेचाळीस वर्षापर्यंत आणि विहित मार्गाने अर्ज करणाऱ्या न्यायालयीन शासकीय कर्मचाऱ्यासाठी अठरा ते ते जास्तीत जास्त वयोमर्यादाची अट नाही. तर उमेदवार हा शारीरिकदृष्ट्या तर उमेदवार हा शारीरिकदृष्ट्या सक्षम असावा, सुदृढ आणि निर्व्यसनी असावा. उमेदवार कमीत कमी चौथी उत्तीर्ण असावा. तर विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक अर्हता तुम्हाला फक्त चौथी पास इतकी मागितलेली आहे. उमेदवारास किमान तीन वर्षे इतका बगीचे, हिरवळी, वनस्पती आणि झाडे इत्यादी सुस्थितीमध्ये ठेवण्याचा अनुभव असावा. उमेदवारास मराठी भाषा लिहिता, वाचता, बोलता येणे आवश्यक. शासनमान्य माळी प्रशिक्षण अभ्यासक्रम पूर्ण करून प्रमाणपत्र धारक उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. तर पात्र उमेदवाराच्या अटी जाणून घेऊया. उमेदवार हा करार करण्यास सक्षम असावा. उमेदवार नैतिक पतनाच्या गुन्ह्यासाठी दोषी ठरवण्यात आले नसावे. कोणी किंवा कोणी न्यायालय किंवा कोणत्याही न्यायालय किंवा कोणत्याही राज्यसेवा आयोगाने आयोजित केलेल्या परीक्षा परीक्षा निवडीमध्ये उपस्थित राहून त्याचे कायमचे काढून टाकलेले नसावे किंवा अपात्र नसावे. तर त्याच्यावर उमेदवारास फौजदारी न्यायालय दोषी ठरवले नसावे किंवा त्याच्या विरुद्ध फौजदारी खटला नसावा. तर विद्यार्थी मित्रांनो, यात बरेच काही माहिती दिलेली आहे, ते तुम्ही बारकाईने वाचून घ्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र तुम्हाला द्यावं लागणार आहे. उमेदवारांनी अर्ज कसा सादर करावा, उमेदवार अर्ज सादर करण्याची प्रक्रिया आणि कालावधी.
आता हे पाहून घ्या मित्रांनो, उक्त नमूद पत्रकात निकष आणि अटी पूर्ण करणाऱ्या इच्छुक उमेदवारासाठी तीन चार दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता पाच वाजेपर्यंत बेताने त्याचे अर्ज आवश्यक प्रमाणपत्राच्या साक्षांकित प्रतीसह खालील पत्त्यावर स्पीड पोस्टने किंवा रजिस्टर पोस्टने पोचवावे लागणार आहे. अर्ज पाठवताना पाकिटावर माळी पदासाठी अर्ज असे ठळक अक्षरात लिहावे. तर पत्ता लिहून घ्या मित्रांनो तुम्ही, किंवा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, तुम्हाला कामी येईल. माननीय मुख्य जिल्हा व सत्र न्यायाधीश, जिल्हा व सत्र न्यायालय वाशिम चार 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 पाच झिरो पाच. स्पीड पोस्ट किंवा रजिस्टर पोस्टने तुम्हाला इथं तुमचा अर्ज पोहोचवायचा आहे. तर परीक्षेचे स्वरूप जाणून घेऊया विद्यार्थी मित्रांनो. आता अर्ज केलेल्या अर्जाची छाननी केल्यानंतर अल्पसूचीप्रमाणे पात्र उमेदवारांना खालील निवड प्रक्रियेस समोर जावे लागणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे तुमची शारीरिक क्षमता चाचणी, वैयक्तिक मुलाखत, प्रात्यक्षिक परीक्षा असे तुम्हाला एवढे तीन इव्हेंट असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रात्यक्षिक परीक्षेसाठी तीस गुण, शारीरिक क्षमता चाचणीसाठी दहा गुण आणि मुलाखतीचे दहा गुण असे एकूण पन्नास गुण तुम्हाला मिळवावे लागणार आहे. तर परीक्षा उत्तीर्ण परीक्षा प्रात्यक्षिक परीक्षेत उत्तीर्ण झाल्यास उमेदवाराच्या उर्वरित परीक्षेसाठी विचार केला जाणार नाही. जे लोक पहिल्याच परीक्षेत फेल होतील त्यांना पुढच्या परीक्षेसाठी बोलावल्या जाणार नाही. उमेदवाराची निवड ही प्रात्यक्षिक परीक्षा, शारीरिक क्षमता चाचणी आणि मुलाखतीमध्ये मिळालेल्या गुणांच्या आधारे होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, बारकाईने पाहून घ्या, बरीच माहिती दिलेली आहे. एवढ्या माहिती जर टाकत बसलो तर व्हिडिओ फार मोठा होऊन जाईल. उमेदवारांनी अर्जासोबत खाली नमूद दाखल्याच्या प्रमाणपत्राच्या स्वप्रमाणित केलेल्या छायांकित प्रती सादर कराव्या. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला डॉक्युमेंट काय लागणार आहे ते पाहून घ्या. जन्मतारखेच्या पुराव्याचा दाखला, यात एवढे दिलेले आहे, शाळा सोडण्याचं प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा एस सी सीचे बोर्ड प्रमाणपत्र. आता शैक्षणिक पात्रतेच्या परीक्षेचे गुणपत्रक आणि प्रमाणपत्र, माळी पदाच्या कामासंदर्भात पूर्वानुभवाचा दाखला, सक्षम अधिकाऱ्याने प्रदान केलेला जातीचा दाखला, महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र, सेवायोजन कार्यालयात नोंदणी केल्यास नोंदणी प्रमाणपत्राची प्रत, उमेदवाराच्या नावात बदल असल्यास नावाच्या बदलाचे शासकीय प्रमाणपत्र म्हणजेच राजपत्राची प्रत तुम्हाला सादर करावी लागणार आहे.
तर उमेदवाराने अर्जासोबत खालील मूळ कागदपत्रे जोडावीत. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र स्वयंघोषित जोडलं तरी चालते. जाहिरात प्रसिद्धीनंतर तारीख असलेली दोन प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेले चारित्र्य संपन्नतेविषयी दोन प्रमाणपत्र, त्यांचा हुद्दा, पत्ता, फोन नंबर जाहिरातीसोबत नमुना ब नुसार. तर विद्यार्थी मित्रांनो, एवढं तुम्हाला दोन पासपोर्ट दोन पासपोर्ट आकाराचे फोटो, उमेदवार न्यायालयीन शासकीय कर्मचारी असल्यास सक्षम प्राधिकाऱ्याची मंजूर केलेले ना हरकत प्रमाणपत्र आवश्यक राहील. अर्जासोबत स्वतःचा पत्ता ठळक अक्षराने लिहा लिहावा. विद्यार्थी मित्रांनो, इथं तुमच्यासाठी खाली काही सूचना दिलेल्या आहे. माळी पदासाठी चौथी उत्तीर्ण असणे अनिवार्य. चौथी अथवा त्यापुढील इयत्ता असल्याबाबतची शैक्षणिक माहिती माहिती शैक्षणिक अर्हतेच्या रकान्यात भरावी. तुम्ही जर चौथीपेक्षा जास्त शिकले असाल तर तुम्हाला समोर त्याची माहिती तुम्ही भरणे आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, उमेदवाराकरिता इतर आवश्यक सूचना बऱ्याच दिल्या आहे. तुम्ही व्हिडिओला थांबू थांबू पाहू शकता. माहिती जाणून घेऊ आपण. तर जिल्हा न्यायालय वाशिम आस्थापनेवर मंजूर असलेल्या व सद्यस्थित रिक्त करण्यासाठी रिक्त असणाऱ्या माळी या पदाकरिता उमेदवाराची निवड यादी तयार करण्यासाठी सदर पदाकरिता अर्ज उमेदवाराकडून मागवण्यात येत आहे. पात्रता आणि निकष पूर्ण करणाऱ्या पात्रता आणि इच्छुक उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहे. विद्यार्थी मित्रांनो, वेतन तुमचं चांगलं असणार आहे पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे पर्यंत. त्यामुळे अर्ज तुम्ही नक्कीच करू शकता. पात्रता जर तुमची पात्र जर तुम्ही असाल तर नक्कीच अर्ज करा. विद्यार्थी मित्रांनो, जागा एक असणार आहे माळी या पदासाठी आणि बाकीची जाहिरात तुम्ही पाहून घ्या. खाली मी तुम्हाला अर्ज कसा असेल हे सुद्धा दाखवून देतो. हे पहिलं पान पाहून घ्या. अर्ज असा असणार आहे आणि यानुसार तुम्ही अर्ज करू शकता. मित्रांनो, यात सर्व माहिती तुम्ही भरून घ्या, बारकाईने पाहून घ्या अर्ज आणि याची सर्व माहिती भरून हे तुम्हाला शेवटी त्या पत्त्यावर पाठवा लागणार आहे वाशिमच्या, आणि प्रतिज्ञापत्रसुद्धा तुम्हाला द्यावं लागणार आहे. ही सर्व माहिती तुम्हाला खरी भरावी लागणार आहे स्वतःची स्वाक्षरी करून. अर्ज स्पीड पोस्टाने, खाली एक घोषणापत्रसुद्धा आहे, अजून खाली चरित्र प्रमाणपत्रसुद्धा आहे, ज्यावर तुम्हाला दोन लोकांची दोन लोकांच्या सह्या घ्यायच्या आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व अर्ज बारकाईने पाहून घ्या, सर्व खरी खरी माहिती भरा आणि पाठवून द्या. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर पात्रता धारक असाल तर नक्कीच अर्ज करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र. आणि विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या.